दरम्यान या रॅलीमध्ये किंवा या सभेमध्ये Uddhav Thackeray ंनी एक अत्यंत गंभीर आरोप केलेला आहे. आपल्या सहकुटुंबातल्या चारही सदस्यांच्या नावांसंदर्भात त्यांनी हा गंभीर आरोप केला. Saksham नावाच्या ॲपवरून खोट्या नंबरवरनं फोन झालेला होता आणि त्या अनुषंगाने त्यांनी एक आरोप केलेला आहे. नेमकं काय म्हणाले Uddhav Thackeray यावेळी ते आता आपण बघणार आहोत. व्हेरिफिकेशनसाठी अर्ज करण्यात आलेला आणि अर्जानंतर निवडणूक आयोगाचे अधिकारी घरी आलेले असा दावाही त्यांनी केलाय. तर ही आपल्या कुटुंबाची चारही नावं जी आहेत ती मतदार यादीतनं वगळण्याचा डाव आहे असा गंभीर आरोप Uddhav Thackeray ंनी केला.
उद्धव बाळासाहेब ठाकरे या माणसाने हा व्हेरिफिकेशनचा अर्ज केलाय ऑनलाईन, जो उद्धव बाळासाहेब ठाकरेलाच माहिती नाही, त्याच्यावरती मोबाईल नंबर खोटा आहे. काय हो, काय माहिती पाहिजे तुम्हाला? नाही तुम्ही सांगा. म्हटलं मी काय सांगू, मला काय माहिती तुम्हाला काय पाहिजे. नाही टेलिफोन नंबर बरोबर आहे का? म्हटलं टेलिफोन नंबर खोटा आहे. मग आणखीन काय तुम्हाला सांगायचं? म्हटलं मी, मी कशाला, तुम्ही माझ्याकडे आलाय, नाही तुम्ही अर्ज केलाय व्हेरिफिकेशनसाठी. मग मी अनिल परबना विचारलं, अनिल देसाईला विचारलं, सूरजला विचारलं, कोणी आपल्याकडनं अर्ज केलेला नाही. आणि विशेष म्हणजे हा अर्ज कधी केला गेलाय? तेवीस दहा दोन हजार पंचवीस, म्हणजे कालच्या तेवीस तारखेला अर्ज केला गेलेला आहे. आणि कुठून केलाय? ते Saksham नावाचं ऍप आहे. तर Saksham नावाच्या ऍपवरनं हा प्रकार कशासाठी कोण करत होतं? मी रितसर तक्रार केली की कोणती कोणी हे केलेलं आहे.
दरम्यान आजच्या मोर्चामध्ये कोणते नेते कुठून मोर्चामध्ये सहभागी झाले, साधारण किती अंतर ते चालले, कुठून कुठे पोहोचले, एक नजर टाकूया. फॅशन स्ट्रीट ते बीएमसी हेडक्वार्टर्स एकूण अंतर आहे एक किलोमीटर. राज आणि Uddhav Thackeray West End hotel ते बीएमसी हेडक्वार्टर्स बीएमसी मुख्यालयापर्यंत पोहोचले. तर सुप्रिया सुळे आणि सगळे काँग्रेस नेते आयनॉक्स सिनेमा ते बीएमसी हेडक्वार्टर्स या ठिकाणी पोहोचले. जयंत पाटील आणि इतर राष्ट्रवादीचे नेते मेट्रो सिनेमा ते बीएमसी मुख्यालय या अंतरामध्ये सहभागी झालेले. तर Arvind Sawant, Anil Desai, Vinayak Raut West End hotel ते बीएमसी मुख्यालय. Sharad Pawar आणि शेकापचे जयंत पाटील पूर्णवेळ कारमधूनच प्रवास करत सभेच्या ठिकाणी पोहोचले. तर ही आकडेवारी किंवा ही माहिती आपल्या समोर ठेवल्यावर आता बातमी येते अर्थातच या मोर्चाला किंवा या सगळ्या आंदोलनाला विरोधकांच्या मग सत्ताधाऱ्यांनी कशा प्रकारे प्रत्युत्तर दिलं, तर त्याचेही वक्तव्य आलेली आहेत, त्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. आपण बघूया भाजपच्या नेत्यांचं नेमकं यावर काय म्हणणं आहे, त्यांनी काय प्रतिक्रिया दिली.
Mahayuti चं सरकार आलंय, हे सरकार एक वर्षामध्ये ज्या ताकदीने महाराष्ट्राला गतिमान दिशेने नेत आहे, हे कुठेतरी या Maha Vikas Aghadi तील असणाऱ्या या घटक पक्षातील या प्रमुख नेत्यांना याचीच खरी तर पोटदुखी सुरू झालेली आहे. आणि म्हणून म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने खोटे नेरेटिव्ह कसे तयार करता येऊ शकतील?
दुबार यादीवर तुमची लोकसभा झाली, विधानसभा झाल्या, जोपर्यंत संपूर्ण यादी स्क्रॅप होत नाही तोपर्यंत दुबार नोंदणी ही कमी होणार नाही, कारण डिलिशन करत नाहीये, आपण ऍडिशन करतोय मतदार यादीमध्ये. हा मोर्चा खोटारड्या लोकांचा आहे. यांनी खोटारडेपणा करून लोकसभेत मात्र जिंकले, पण विधानसभेत यांना लोकांनी तोंड दाखवलं, म्हणजे जागा दाखवली.